मनोज दरांगे यांच्या मागणीनंतर सरकारने मराठा समाजाबद्दल हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि याच्यानंतर मंत्री छगन भुजबळ चांगलेच आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत बीडमध्ये सतरा ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती महा यलगार मेळावा सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण तयारी जी आहे आता अंतिम टप्प्यात आली असून सभेला काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि याच ग्राउंडवरनं धनंजय मुंडे सरकारला इशारा देऊ पाहतात एकंदरीत पाहायला गेलं तर मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू केलं आम्हाला विचारत न घेता हैदराबाद गॅजेट लागू केल्याचा आरोप केलेला आहे कार्यक्रमाचे आयोजक सुभाष राऊत माझ्यासोबत भाऊ काय सांगाल सभा होते कशा पद्धती सभा असणारे स्वरूप काय असणारे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाजाच्या वतीने येत्या सतरा तारखेला छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी दुपारी चार वाजता ही जाहीर महा सभा या ठिकाणी पार पडणार आहे या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर या जिल्ह्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर साहेब आदरणीय प्रकाश अण्णा साहेब ओबीसी मुस्लिम समाजाचे लिडर आणि नेते आदरणीय शब्बीर अन्सारी साहेब आदरणीय प्राध्यापक हाके हाकेसर त्याचबरोबर ज्यांनी भटक्या विमुक्तांसाठी काम केलं ओबीसी त्यांचा आवाज म्हणून उभा टाकल्या तसे आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण गायकवाड साहेब याचबरोबर अन्य ओबीसीचे नेते या ठिकाणी याला मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत आणि या जिल्ह्याच्या मंत्री आदरणीय पंकजादा मुंडे असतील आदरणीय जयदत्ता क्षीरसागर असतील यांना देखील आम्ही या व्यासपीठावर येण्यासाठी निमंत्रण दिलेलं आहे या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आपण त्यांना भेटलेलो आहोत आज आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या जशा पद्धतीने दोन तारखेचं हैदराबाद गॅजेट लागू झालं आणि दोन तारखेचं गॅजेट लागू झाल्यानंतर ओबीसी मध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की निश्चितच शैक्षणिक आरक्षण गेलं सामाजिक आरक्षण गेलं आणि राजकीय आरक्षण गेलं ज्या चुकीच्या पद्धतीने कुणबी नोंदी त्या ठिकाणी काढण्याचं सुरुवात झालेली आहे आमचा त्याला विरोध आहे आज दोन तारखेचं गॅजेट हैदराबाद गॅजेट लागू झालं त्यानंतर मराठवाड्यामध्ये जवळपास नाही म्हणलं तरी पंधरा सोळा ओबीसी बांधवांनी त्या ते ठिकाणी स्वतःचं आयुष्य संपून घेतलं आत्महत्या केलेल्या आहेत या आत्महत्याचं सत्र कुठंतरी थांबलं पाहिजे आणि हा जो झीआर काढलेला आहे हा आर तात्काळ शासनाने रद्द केला पाहिजे पहिली प्रमुख मागणी आमची आहे आणि ज्या बोगस कुणबी नोंदी निघतायत त्या कुंदबीन उंदी थांबवल्या पाहिजेत प्रशासनाने त्यासाठी आदरणीय भुजबळ साहेब आज या ठिकाणी आपल्याला या मेळाव्यातून मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत नक्कीच सरकारने काढलेला जी आर आणि बोगोस नोंदी तत्काळ रद्द करण्यात यावं यासाठी हा मेळावा घेण्यात येणार असल्याचं सुभाष राऊत यांनी सांगितलेलं आहे नक्कीच बीड मधन मंत्री छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे काय बोलतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे साम टीव्हीसाठी योगेश काशीद बीड